नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन आलो आहे. तर तीच अपडेट आहे EKYCबद्दलची. 18/9/2025 रोजी शासनाने जो GR निर्गमित केला आहे, काय आहे ती अपडेट ही पूर्ण पाहूया आणि EKYC कशी करायची, कुठं करायची याबद्दल सविस्तर आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे मी सर्व बहिणींसाठी. तर ही आहे EKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्याच्या आरोग्य आणि घोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम तरतुदीच्या अनुषंगाने 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल व किंवा आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. म्हणजे या आपल्या आधार कार्डबद्दल ही माहिती देण्यात आलेली की आधार प्रमाणीकरण करायचं आहे. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची KYC करावायची आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यात ही KYC केली जाणार आहे. महिला आणि बाल विकास विभागाची सब KUA आणि UIDAI ने नियुक्त केली आहे. म्हणजे त्यामुळे महिला बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वेब पोर्टल आणि EKYC सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. म्हणजे या EKYC करणं शासनाच्या याच्यात होतं. शासन परिपत्रक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर काय आहे पूर्ण डिटेल पाहूया आपण.
तर दर वर्षाच्या जून महिन्यात आपल्याला 2 महिन्याच्या आत ती E-KYC पूर्ण करायची आहे. परत ही सही आहे आना बोर्डे यांची. तर E-KYCला कोणत्या महिला पात्र होतील ते पाहूया. तर लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, ST Ladki Bahin Maharashtra .gov या वेबसाईटला भेट द्यायची. मुख्य पृष्ठावरील E-KYC बॅनरवर क्लिक करायची. त्यानंतर E-KYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक, पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. मग त्या मोबाईलवर E-KYC पूर्ण झाले किंवा नाही हे तपासले जाईल. E-KYC आजच पूर्ण झाले असा संदेश प्राप्त होईल जर कधी त्याची ते पात्र असेल तर. आणि आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. जर नसेल तर त्यांना आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी योजना पात्र यादीत नाव नाही असा संदेश त्याला येईल. आणि जर असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. म्हणजे तो OTP जो येईल तो सबमिट करायचा आहे. नंतर E-KYC पृष्ठावरील पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर जेव्हा E-KYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरण संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. आपला पती आणि याच्यावर करायचं आहे ते. आणि आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडावा. खालील बाबी प्रमाणित कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित, एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाही. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सक्सेस, तुमची KYC E-KYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तर अशा प्रकारे E-KYC करायचे. अजून मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटी आपण एक माहिती देणार आहोत. मी आता मोबाईलवर ऑनलाईन करून पाहिलेलं आहे, तर मोबाईलवर अजून E-KYC होत नाही आहे. तर प्रयत्न करत राहा आणि जर कधी तुम्हाला
जर तुम्हाला नारी शक्ती ॲपवरून E-KYC करायची असेल तर कसं करायचं? मोबाईलवरून नारी शक्ती ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड नंबर टाकून OTPद्वारे लॉग इन करायचं आहे. मोबाईल नंबर आधारला लिंक असेल तर OTP येईल, तुमची माहिती दिसेल. तिथे E-KYC कंप्लीटवर क्लिक करा. 5 नंबर फेस ऑथेंटिकेशन OTP वापरून प्रक्रिया पूर्ण करा. यशस्वी झाल्यावर तुमच्या स्क्रीनवर E-KYC complete असा मेसेज येईल.
आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.